नमस्कार, ज्ञानगंगाभारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण विषय मराठीमध्ये अपठित उतारा वाचून प्रश्नांची उत्तरे कशा प्रकारे लिहायची आहे याची आपण माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणत्याही देशात शिक्षक व जवान फार मोठे मानले जातात. दोघेही समाजाचे रक्षण करतात. जवान देशाचे शत्रूपासून रक्षण करतो. शिक्षक राष्ट्र समृद्ध बनवतो. शिक्षकाची जबाबदारी मोठी आहे. तो देशाचे नागरिक तयार करतो. त्यामुळे राष्ट्र श्रेष्ठ होते. यातूनच सैनिक तयार होतात. प्रश्न, कोणत्याही देशात कोणाला मोठे मानतात? कोणत्याही देशात शिक्षक आणि जवान यांना मोठे मानतात. जवान काय करतो? जवान देशाचे शत्रूपासून रक्षण करतो. शिक्षक काय करतो? शिक्षक राष्ट्र समृद्ध करतो. देशाचे नागरिक कोण तयार करतो? शिक्षक देशाचे नागरिक तयार करतो. त्यामुळे काय होते? त्यामुळे राष्ट्र श्रेष्ठ होते. अशा प्रकारे आज आपण अपठित उतारा वाचून प्रश्नाची उत्तरे कशा प्रकारे लिहायची आहे याची आपण माहिती बघितली. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानगंगाभारत या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती मिळू शकेल. धन्यवाद.